नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. खेड तालुक्यातील नायफड येथे दिनांक 22 जून 2025 रोजी नायफड सोशल फाउंडेशनच्या वतीने नायफड गावातील खडकवाडी, न्हावाचीवाडी, सरेवाडी, धाबेवाडी व नायफड गावठाण या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांना शालेय साहित्य वाटप करण्यात, तसेच नायफड केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांजळे व भीमाशंकर सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यात अतिदुर्गम भागात वसलेले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबडेवाडी या ठिकाणी नायफड सोशल फाउंडेशनच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश तिटकरे, सर्व संचालक उपाध्यक्ष अशोक शिंदे, खजिनदार सुनील मिलखे, मुख्य मार्गदर्शक करण भाईक, सचिव भगवान काठे, सहसचिव सुदर्शन तिटकारे, संचालक पुंडलिक डवणे, रोहिदास कावळे व उपस्थित ग्रामस्थ, तरुण वर्ग, शिक्षकवृंद तसेच तांबडेवाडी शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष पांडुरंग निधन यांनी फाउंडेशनचे खूप खूप आभार मानले, अशी माहिती नायफड ग्रामपंचायत सदस्य रोहिदास भाईक यांनी दिली. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.